कान्होजी आंग्रे ऑगस्ट हे 16व्या शतकातील मोठा मराठा आरमाराचे प्रमुख होते. छत्रपती शिवाजी महाराजांनी मराठा आरमाराची स्थापना करून कान्होजी आंग्रे यांची आरमार प्रमुखपदी नेमणूक केली. त्यांनी इंग्रज, पोर्तुगीज, डच, फ्रेंच आरमाराबरोबर लढून मराठा आरमाराचा भगवा समुद्रात फडकवत ठेवला. त्या काळी भारताच्या पश्चिम किनारपट्टीवर सर्वस्व गाजवणाऱ्या आणि मोक्याच्या ठिकाणी बंदरे, किल्ले काबीज करणाऱ्यांची परकीय सत्तेमध्ये चढाओढ होऊ लागली. भारताच्या किनारपट्टीवरील बंदरे ताब्यात ठेवून आपला व्यापारी माल युरोपमध्ये पाठवण्यासाठी त्यांचा वापर करण्याची त्यांना आवश्यकता वाटत होती. सागरी किनाऱ्यांचे संरक्षण करण्यासाठी मोक्याच्या ठिकाणी सागरी किल्ले काबीज करणे आवश्यक होते. कान्होजी या गोंधळाचा उपयोग आपले आरमार स्थापन करण्यापासून ते संपूर्ण किनारपट्टीवर निर्बंध सत्ता गाजवण्यापर्यंत केला. इंग्रज आणि पोर्तुगीज आरमाराच्या पथक प्रयत्नानंतरही कान्होजी आंग्रे यांच्या मृत्यूपर्यंत मराठा आरमार अजिंक्य राहिले. आंग्रे यांचा जन्म 1669 मध्ये रत्नागिरी जिल्ह्यातील हर्णे या गावी एका स्वयंपाक मराठा कुटुंबात, सध्याचे भिलार या कुटुंबात झाला. यांचे मूळ आडनाव कडू होते. सपकाळ हे वीर राणासंग या संप्रदायाचे होते. त्यांचे वडिलांचे नाव तुकाजी, आईचे नाव अंबाबाई होते. असे म्हणतात की बराच काळ मूलबाळ न झाल्याने त्यांच्या अंगाऱ्याच्या आशीर्वादाने जर तू आम्हाला मूल झाले तर आम्ही त्याला तुझे नाव देईल असे आणि आमचे आडनाव अंगारेचे आग्रे असे ठेवू. त्याप्रमाणे झाल्यामुळे हे कान्होजी आंग्रे म्हणून ओळखले जाऊ लागले. त्यांचे बालपण सुवर्णदुर्ग या सागरी किल्ल्याच्या परिसरात गेले. हा किल्ला पुढे त्यांनी काबीज केला. त्यांचे वडीलही छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदरी सरदार होते. कान्होजींना लहानपणापासून समुद्री सफरीची आणि साहसी मोहिमांची आवड होती. 1698 मध्ये कोल्हापूरच्या भोसलेंनी त्यांना दर्यासारंग अशी पदवी देऊन मुंबईपासून वेंगुर्ल्यापर्यंतच्या किनारपट्टीची जबाबदारी सोपवली. सिद्दी जोहरच्या ताब्यातला जंजिरा मात्र मुघलांच्या आधिपत्याखाली राहिला. कान्होजींनी आपल्या कारकिर्दीची सुरुवात ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीच्या व्यापारी जहाजावर हल्ला चढवून केली. अनेक प्रयत्नानंतरही कान्होजींचा आरमाराचा पराभव करण्यात अपयश आल्याने ब्रिटिशांनी कोकण किनारपट्टीवर त्यांचे सर्वस्व मान्य करत शांततेचा तह केला.
1707 मध्ये साताऱ्याचे शाहू गादीवर येताच त्यांच्या आदेशाने त्यांचे सेनापती पेशवे बाळाजी विश्वनाथ भट यांनी कान्होजीबरोबर करार केला. या कराराने त्यांनी मराठा आरमाराचे प्रमुख म्हणून नेमणूक झाली. मराठशाहीच्या गादीवर दावा करणाऱ्या ताराबाईंशी कान्होजींची सख्य होती. ते मोडून त्यांनी आपल्या बाजूला खेचण्यासाठी शाहू महाराजांनी ही राजकीय खेळी खेळली होती असे म्हटले जाते. कान्होजी औरंगजेब दख्खन मोहिमेविरुद्ध लढण्यात मोलाची मदत केली. नाविक तळ आणि बऱ्याच काही तिथल्या प्रमुख लढाया. 2007 ते 1702 कांचनमध्ये सहा सह काही जहाजांवर ताबा. तर 1706 मध्ये जंजिऱ्यावरच्या सिद्दीवर हल्ला आणि विजय पण मिळवला. 1710 मध्ये ब्रिटिश लढाऊ जहाज 2 दिवस झुंज दिल्यानंतर किनारी बेटावर कब्जा. तसेच 4 जुलै 1729 मध्ये कान्होजी आंग्रेंचा मृत्यू झाला. त्यांची समाधी स्वतः छत्री अलिबाग येथे उभारण्यात आली आहे. आंग्रेंच्या मृत्यूमुळे सुरतपासून दक्षिणेकडे गोव्यापर्यंत आणि त्यांचे निधन सर्वोच्च होते. कान्होजींच्या मृत्यूनंतर त्यांचे दोन पुत्र शेकोजी आणि संभाजी आणि तीन अनौपत्य अनुरस पुत्र तुळाजी, मानोजी आणि येसोजी यांच्याकडे त्यांच्या आरमाराची जबाबदारी आली. त्यांना येसोजीसारखे यश मिळाले नाही. कान्होजीनंतर शेकोजीने 1733 पर्यंत म्हणजे त्यांच्या मृत्यूनंतर काही प्रमाणात आरमाराची धुरा सांभाळण्यात पराक्रम गाजवला. शेकोजीच्या मृत्यूनंतर संभाजी आणि मानोजी या बंधूत वाद होऊन आरमाराचे दोन भागात विभाजन झाले. पुढच्या काळात या सागरी शक्तीमुळे मराठ्यांचे दुर्लक्ष झाले आणि ब्रिटिशांनी संधी साधून हळूहळू आपले पाय कोकण किनारी पसरवण्यासाठी सुरुवात केली. 1756 मध्ये ब्रिटिशांनी पेशव्यांच्या मदतीने घेऱ्यावर हल्ला करून कान्होजींचा शेवट वंशज तिळोजीला पकडले आणि कान्होजीचे आरमार संपुष्टात आणले.